हदगाव तहसील येथे संपूर्ण हदगाव, हिमायतनगर असेल या तालुक्याच्या वतीनं आणि परिसरातून आदिवासी समाजाचा आदिवासी आरक्षण हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमचा कोणत्या समाजाला विरोध नाही, परंतु आमच्या समाजात जर कोणी घुसखोरी करत असेल, हे आमचे घटनादत्त अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी घटनेमध्ये दिलेले आहेत, त्या आरक्षणाला जर कोणी धक्का लावत असेल तर निश्चित त्यांचा आम्ही निषेध रस्त्यावर करणार आहे. आज एवढ्या हजारोच्या संख्येने आज इथं आमचे आदिवासी बांधव असतील, भगिनी असतील, आमचे विद्यार्थी मित्र एवढ्या मोठ्या प्रमाणे उत्स्फूर्तपणे या मोर्चामध्ये सहभागी झाले.
या ते पुन्हा घेतो आम्ही. काही गडबडीमध्ये काही जाऊन व्हिडिओचे टाइम झाले, काही नाही. चला चला, पुन्हा घेऊ आपण यायचे, ते पुन्हा देते.
आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आदिवासी समाजाच्या वतीनं निदर्शन करण्यात येतात आहे, मोर्चे करण्यात येतात.
चला.
याचं महत्वाचं कारण की धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल आणि इतर काही समाज असतील, ते आदिवासी आरक्षणामध्ये येऊ पाहतात. खरं म्हटलं तर आदिवासी आरक्षण त्यांना एवढं सोपं वाटतंय का? बाबासाहेबांनी ज्यावेळेस आदिवासी आरक्षण केले, हे आरक्षण आम्हाला या घटनेच्या माध्यमातून मिळालं आहे. आज जे महाराष्ट्रामध्ये वातावरण केलं जातं की हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आदिवासीमध्ये घ्या, परंतु हैदराबाद गॅजेटनुसार हे सरकार चालत नसेल, हे देश चालत नसून हा घटनेनुसार हा देश चालतो आणि त्यामुळे बाबासाहेबांनी घटनेमध्ये जी तरतूद केलेली आहे त्याप्रमाणे हे आरक्षण मिळते. या आरक्षणामध्ये कोणाला घुसू देणार नाही आणि तो घुसला तर आम्ही त्याचा 100% विरोध करू, एवढं आपण सांगतो.
साहेब यांनी बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करण्यासाठी पत्र दिलंय, कसं पाहता?
खरं म्हणलं तर आदिवासीला फक्त हे लोक मतासाठी वापरतात आणि जेव्हा त्याने मत घेतल्यानंतर आम्हाला ते वापरून फेकल्यासारखे काम करतात. आज प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचा आदिवासी समाज बहुसंख्येने आहे. आमचा समाज त्यांच्या पाठीमागे विधानसभेला राहतो, लोकसभेला राहतो, परंतु जेव्हा आमच्या वेळ येते तेव्हा मात्र आदिवासी बाजू घेतल्या जात नाही. आज बंजारा समाजाला लोक पत्र देतात, परंतु आमच्या आदिवासी समाजाला कोणी पत्र देत नाही, पाठिंबा देत नाही. परंतु तरी काही हरकत नाही, आमचा आदिवासी समाज एकदा पेटला की तो कोणालाही विझू शकत नाही आणि ही आग त्या लोकांना घरीच बसल्याशिवाय ठेवणार नाही.
आदिवासी समाज
आदिवासी आरक्षणाला एकतर धक्काच लावू शकत नाही, कारण बाबासाहेबांना घटनेमध्ये जी तरतूद केली या घटनेला कोणीच हात लावू शकत नाही. याच्यामध्ये यांची फार मोठी प्रोसिजर आहे. आदिवासीमध्ये साधा कॉमा किंवा विलांटी जरी टाकायची असली तर घटनेमध्ये दुरुस्ती करावी लागते, राष्ट्रपती मुर्मू यांची सही घ्यावी लागते. असं कोणी मागितल्यामुळे, मोर्चे काढल्यामुळे काय आरक्षण मिळू शकत नाही. बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं याच्यामध्ये 1% सुद्धा बदल होणार नाही.
पुढची भूमिका काय असेल?
आज आम्ही तालुका स्तरावर आज मोर्चे चालू आहे. यानंतरही शासन जर त्या भूमिकेशी ठाम असेल तर आम्ही जिल्ह्याच्या स्तरावर मोर्चा करणार आहे. कालच आमचे मुंबईला सर्व आमदार, आजी माजी आमदार सगळ्यांची आमची बैठक झाली. आम्ही सगळ्यांनी बहुमताने ठरवलं की हा समाजाचा प्रश्न आहे, यामध्ये कोणत्याही पक्षाचं राजकारण न करता समाजासाठी आपण सर्व एकत्र आलो पाहिजे आणि निश्चित ही भूमिका आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. मग ती आमची लढाई रस्त्यावरची असेल, ती मंत्रालयीन लढाई असेल, ती किंवा विधानसभेची लढाई असेल, या तिन्ही ठिकाणी आमच्या संपूर्ण आदिवासी समाज एका जुटानं एकत्र राहतील.
साहेब, सरकारच भांडण लावत आहे असं काही नागरिकामध्ये चर्चा आहे की सरकारच आदिवासीमध्ये आणि समाजामध्ये भांडण लावत आहे, याबद्दल आपली प्रतिक्रिया?
हे खरं आहे की सरकारच यामध्ये भांडण लावत आहे, कारण सरकारला सगळं कळतंय आरक्षणामध्ये कोण घुसू शकते आणि कोण घुसत नाही. अहो, हैदराबाद गॅजेटचा आणि बंजारा समाजाचा काय संबंध होता? ते हैदराबाद गॅजेट एका समाजाला न्याय देण्यासाठी काढला, परंतु याचा दुरुपयोग करण्यासाठी दुसरा समाज पुतळा झालेला आहे आणि म्हणून कुठेतरी हे सरकार आपसामध्ये भांडण लागतात. खरं म्हणलं तर बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल किंवा आदिवासी समाज असेल, हे सक्का भावाप्रमाणे एकत्र राहणारे आम्ही सर्व बांधव होतो, परंतु आमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम सरकारने केलेलं आहे आणि निश्चित याचे फळ त्यालाच भेटल्याशिवाय राहणार नाही.
ओके.
आदिवासी समाजाच्या वतीने इथे जो महामोर्चा काढण्यात आला, यामध्ये प्रमुख मागणी आमची एवढीच आहे की आदिवासी समाजामध्ये इतर कोणत्याही जातीचा समावेश करण्यात येऊ नये. त्याच पद्धतीने आदिवासी समाजाच्या जवळपास 12,500 जागा आहेत ज्या अजूनही शासनाने भरलेल्या नाही आहेत, त्या जागा तातडीने भरल्या गेल्या पाहिजे. रिक्त पदांचा जो अनुशेष आहे तो जवळपास 70,000 पदांचा अनुशेष आहे, तो या ठिकाणी सरकार भरायला तयार नाही. त्याच पद्धतीने या ठिकाणी असणारे महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी काल परवा जो या ठिकाणी प्रस्ताव मांडलेला आहे की आदिवासी समाजाच्या ज्या जमिनी आहेत ते भाडे तत्वावर देण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. आमच्या या ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीने मागणी आहे की तुम्हाला कोणत्या आदिवासींनी मागितले, तुम्ही या पद्धतीने एकतर आदिवासींचं आरक्षण पळवण्याचा घाट या ठिकाणी रस्ता आहे, दुसरं त्या पद्धतीने आदिवासीच्या जमिनी सुद्धा तुम्ही या ठिकाणी लुबाडण्याचा प्रयत्न करताय. हे या ठिकाणी हाणून पाडण्यासाठी या ठिकाणचा प्रत्येक आदिवासी आज रस्त्यावर उभा आहे आणि तो त्या ठिकाणी घटनादत्त जो अधिकार त्याला मिळालेले आहेत त्या माध्यमातून तो लढणार.
हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज
हा मुळात एक राजकीय या पद्धतीने अजेंडा आहे. एक प्रकारचं जे मुळात आदिवासी समाजाच्या ज्या रिक्त पदांचा जो अनुशेषामुळे जे राज्यभरामध्ये आंदोलन चालू होतं ते कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि समाजामध्ये भांडण लावून या ठिकाणी मूळ प्रश्न जे आदिवासी समाजाचे ते कुठेतरी या ठिकाणी नजरअंदाज करण्याचा एक नवीन एक कुटील डाव या ठिकाणी सरकार रचते आणि या ठिकाणी आदिवासी समाजाच्या आरक्षण तसेच जमिनी हडप करण्याचा त्याच्या मागे हा फार मोठा डाव आहे.
आज जो मोर्चा काढलेला आहे या मोर्चाचा उद्देश एकच आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या संपूर्ण बंजारा समाज तसेच वडार समाज सुद्धा आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे व शासनावर मोर्चाच्या माध्यमातून हो, इतर निवेदन हो की आंदोलनाच्या माध्यमातून हो, दबाव तंत्राचा वापर करत आहे. परंतु या दबावाला शासनानं कोणत्याही प्रकारे बळी पडू नये, कारण आदिवासी समाजाचं आरक्षण हे महाराष्ट्र शासन किंवा कोणत्या राज्य शासनाच्या हातामध्ये नसते, तर ते संसदेमध्ये पास करावं लागते आणि त्यानंतरच राष्ट्रपतीची सही झाल्याच्या नंतरच आदिवासी समाजामध्ये कोणाला एंट्री द्यायची किंवा आदिवासी समाजामधून कोणती एखादी जमात बाहेर काढायची हे संसदे आणि राष्ट्रपती ठरवत असतो. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला आमची या निवेदनाच्या माध्यमातून एक विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये केंद्र शासनाकडे बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये घुसू नये याबाबत शिफारस करू नये आणि जर अनावधानाने जर किंवा चुकून जर अशी जर शिफारस केली तर त्याचे खूप परिणाम शासनाला भोगावे लागतील. आजची जे लढाई आहे मोर्चाच्या माध्यमातून झालेली आहे, परंतु यापुढे रस्ता रोको किंवा इतर कायदेशीर मार्गाने, घटनात्मक मार्गाने आम्ही आंदोलन करण्यास मोकळे राहील असं या ठिकाणी आम्ही शासनाला सांगू इच्छितो.